लोणखेडी सरपंचपदी तिरुणाबाई काशीनाथ पाटील यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील लोणखेडी येथील सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये मंडळ अधिकारी सदाशिव सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सदर सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळी सकाळी 11 ते 2 दरम्यान सरपंच पदासाठी तिरोणाबाई काशीनाथ पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने या ठिकाणी सदर निवडणूक प्रक्रिया ही बिनविरोध झाली. ज्यात प्रामुख्याने यावेळी सरपंच पदासाठी तिरोणाबाई काशीनाथ पाटील यांना राकेश सखाराम पाटील हे सूचक होते. तर तिरोणाबाई पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने या ठिकाणी अध्यक्षीय अधिकारी तथा मंडळ अधिकारी सदाशिव सूर्यवंशी यांनी सरपंच पदासाठी तिरोणाबाई काशीनाथ पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने या ठिकाणी सरपंचपदी तिरोणाबाई पाटील हे निवडून आल्याचे घोषित केले. या निवडणूक प्रक्रियेसाठी या ठिकाणी ग्रामसेवक सचिन शिंदे, तलाठी प्रज्ञा राजपूत यांचे या निवडणुकीसाठी सहकार्य लाभले. तर यावेळेस या प्रसंगी या ठिकाणी उपसरपंच मधुकर पाटील, माजी सरपंच अरुणाबाई पाटील, माजी सरपंच रेखाबाई पाटील, माजी सरपंच शालिग्राम नेरकर, गटप्रमुख तथा ग्रामपंचायत सदस्य राकेश पाटील यांच्या उपस्थितीत सदर निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. येत्या काळात लोणखेडी गावाच्या विकासासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्यांना सोबत घेऊन कार्य करू, असा विश्वास नवनिर्वाचित सरपंच तिरोणाबाई पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज रोजी लोणखेडी ग्रामपंचायत पोटनिवडणूक सरपंच पदासाठी झालेली आहे. निवडणूक सदर बिनविरोध झालेली आहे आणि आपले आजचे निवडणूकचे निवडणूक अधिकारी सदाशिव सूर्यवंशी नाना हे होते आणि सदर लोणखेडी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य मिळून, सर्वांनी मिळून बिनविरोध सरपंच तिरोनाबाई काशीनाथ पाटील यांना नेमणूक करण्यात आलेली आहे. सर्व मिळून गावाचा विकास करण्यासाठी हे सरपंच निवडून आणलेले आहेत. ओके.